नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे ज्वालामुखी. या कथेचा भाग दुसरा. तुम्ही हा काय चावटपणा चालवलाय? विजयाने कार चालवत असताना विचारलं. विजू, चावटपणा करण्याची वेळ नाही. तुझी ही कार लवकर डॉक्टर शिरोडकरांच्या हॉस्पिटलकडे जाऊ दे. काय झालंय काय? मी त्याला मारलेलं नाही. त्याने आस्पिरिनच्या गोळ्या घेतल्या. तो ऐकेना तेव्हा त्याला थोडा प्रसाद देऊन बेशुद्ध करावं लागलं. त्यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचवेळी माधवरावांनी डोळे उघडले. विजयानं हॉस्पिटलासमोर कार उभी केली. माधवराव पुटपुटले, भैरवनाथ, आता तू मला त्रास देऊ शकणार नाहीस. मी तुझ्यावर मात केली आहे. मला जिवंतपणी जे शक्य झालं नाही ते आता माझं प्रेत करून दाखवणार आहे. झुंजारनं त्यांना पुन्हा उचलून आपल्या पोटाशी धरले होते व हॉस्पिटलात नेले. त्यानं माधवरावांचं नाव सांगताच तेथे बरीच धावपळ उडाली, कारण माधवराव ही मुंबईतील एक सुप्रसिद्ध व्यक्ती होती. त्यांनी ॲस्पिरिनच्या गोळ्या गिळल्यात हे समजताच डॉक्टरांनी त्यांच्यावर योग्य ते उपचार करायला सुरुवात केली होती. झुंजारनं माधवरावांच्या तोंडचे थोडेसे शब्द ऐकले होते, पण त्यावरून एका भयंकर बदमाशाच्या पाशातून सुटण्यासाठी त्यांनी तो आत्महत्येचा प्रयत्न केला होता हे त्याच्या लक्षात आले आणि त्यांचे शेवटचे वाक्य लक्षात ठेवून त्या बदमाशावर सूड उगवण्यासाठी त्यांनी काही व्यवस्थाही करून ठेवली आहे हे त्याच्या लक्षात आलं. भैरवनाथ, सांभाळ, आता तुझी या झुंजारशी गाठ आहे, तो स्वतःशीच पुटपुटला आणि हॉस्पिटलातून बाहेर पडला. आता त्याला तिथे थांबण्याची काही आवश्यकता नव्हती. त्यानं त्याचं काम केलं होतं. तो कारमध्ये बसताच विजयाने मोटार सुरू केली. तोच तिथे आणखी एक कार वेगानं येऊन थांबली आणि कोणीतरी मोठ्याने ओरडलं, अरे झुंजार, थांब थांब. विजू, तुझे आनंदराव दादा आलेत, झुंजार म्हणाला. आता कार सुरू करण्याची घाई करू नकोस. आनंदराव आपल्या कारमधून खाली उडी मारून दोन्ही हातांनी आपले पोट सावरत धावत जवळ आले आणि डोळे वटारून म्हणाले, झुंजार, तू काय चालवलंयस काय? आनंदराव, तुमच्या या अशा माकड चेष्टा बघितल्या की मला फार वाईट वाटतं. तुम्ही कारमधून उड्या काय मारता, रस्त्यातून ओरडत काय पळता, काय झालं काय? तुझे चावटपणा पुरे आता, आनंदराव ओरडले. जेव्हा ही हकीकत मला समजली तेव्हाच मला तुझा तो पराक्रम असणार असा तर्क केला होता. एका जबाबदार सरकारी अधिकाऱ्यावर हात उचलतोस आणि त्यांना दिवसा ढवळ्या पळवतोस, याचा अर्थ काय? तुला काय वेड लागलंय की काय?
मी तुमच्याबरोबर जर आणखीन काही मिनिटं बोललो ना तर मला खचितच वेड लागेल. तुम्ही आत जाऊन डॉक्टर शिरोडकरांना भेटा. विजू, कार सुरू कर. विजयनं कार सुरू केली. त्या मोटारीचा धक्का लागेल या भीतीनं आनंदरावांनी मागे उडी घेतली. ते आपला तोल सावरण्याचा प्रयत्न करत होते. तो झुंजार दिसेनासा झाला होता, पण त्याचं चेष्टायुक्त हास्य त्याच्या कानात घुमत होतं. जेव्हा कांचनमाला घरी परत आली तेव्हा ती चिडलेली दिसत होती, पण घरात बरीच गडबड उडाली असं दिसताच ती चरकली. त्यांचा मुख्य नोकर दोन्ही हातांनी आपलं मस्तक पकडून घराच्या पायरीवर बसला होता. विठू, काय झालं? तिने घाबरून विचारलं. विठूनं तिला सर्व हकीकत सांगितली. पोलीस अधिकारी दिवाणखान्यात तिची वाट बघत बसले आहेत असं सांगितलं. नंतर तो म्हणाला, ताईसाहेब, खात्रीनं तो कोणीतरी वेडा होता. तिच्या मनात काही संशय आला आणि तिनं विचारलं, विठू, त्या माणसाच्या अंगात फिकट तपकिरी रंगाचा शर्ट होता काय रे? करड्या रंगाचा सूट? होय, तो माणूस तसा रिबाबदार दिसत होता, पण त्यानं बिचारा रामनाथांना असा एक ठोसा रगवला की ते अद्यापि बेशुद्ध आहेत. छान झालं. जो रामनाथला मारेल त्याला मी माझा मित्र समजते. पण बाबांना त्यानं का आणि कुठे पळवलं? ती बैठकीच्या खोलीत गेली. रामनाथ आता शुद्धीवर आला होता. ते दोघे अधिकारी तिथल्या तिजोरीतील कागदपत्र घाईघाईने तपासत होते. तिनं अचानक प्रवेश केल्यामुळे त्यांनी तिच्याकडे चमत्कारिक नजरेने बघितलं. तिनं आत येऊन दार बंद केलं आणि लगेच विचारलं, माझ्या बाबांची तुम्हाला काही बातमी समजली का? ताईसाहेब, तुम्ही आता इथून निघून जा. आम्ही आता महत्वाच्या कामात आहोत. त्यातील एकानं सांगितलं. कामात आहात? आणि तुम्ही तिजोरी कशासाठी उघडलीत? रामनाथ, तुम्ही या पोरीला बाहेर काढा, दुसरा म्हणाला. होय ताईसाहेब, तुम्ही इथून जा. रामनाथ आपला आवाज थोडा चढवून म्हणाला. तुमचे वडील मृत्यूच्या उंबरठ्यावर पडले आहेत. तुम्ही बाहेर गेल्यानंतर त्यांनी ॲस्पिरिनच्या 100 गोळ्या गिळल्या आहेत. आतापर्यंत त्यांचा कदाचित अवतार संपलाही असेल. ती धावतच दाराकडे गेली. तिला त्यानं ते निर्दयतेने सांगितलं होतं. ती मोठ्याने म्हणत होती, बाबा कुठे आहेत ते? त्यांना तुम्ही कुठे नेले कुठे? ती बाहेर जाणार असं दिसता त्या दोघातील एकानं रामनाथला नजरेनं खुणवलं आणि रामनाथनं दार अडवलं. तिला बाहेर जाऊ देऊ नकोस, तो माणूस म्हणाला. या तिजोरीत काहीच नाही. त्या म्हाताऱ्यानं वकिलाला पत्र लिहिलेलं नाही किंवा पोलिसांनाही नाही. फक्त या पोरीला एक पत्र लिहिलंय आणि त्याचा अर्थ फक्त तीच आपल्याला सांगू शकेल. कांचनमाला अतिशय हुशार होती. वडिलांच्या चिंतेमुळे ती अस्वस्थ झाली होती, तरी तिला त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजला होता. ती रागानं म्हणाली, तिजोरी उघडून माझं खाजगी पत्र बाहेर काढण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्ही खात्रीने पोलीस अधिकारी नाहीत. तुझा शहाणपणा पुरे झाला, आधी हे पत्र वाच. त्या दोघातील एक माणूस एक पत्र तिच्या हाती देत म्हणाला.
तिनं ते पत्र हाती घेतलं आणि वाचलं. प्रिय कांचन, माझ्यामुळे तुला बराच त्रास होणार आहे, त्याबद्दल मला क्षमा कर. तुला केवळ ईश्वरावर सोपवून मी कायमचा निघून जात आहे. कधीतरी तुला सर्व समजेल. मी तुझ्यासाठी एक महत्वाची वस्तू विलासच्या दारातील पांडूच्या खणात ठेवली आहे. ते पत्र वाचताच तिचं हृदय भरून आलं. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. पण तिला ते पत्र देणारा माणूस दरडावणीच्या स्वरात म्हणाला, विलासच्या दारातील पांडूचा खण म्हणजे काय ते सांग आम्हाला. तिनं त्या पत्राचं तुकडे केले आणि त्यांच्या अंगावर फेकून ती रागाने वळली. रामनाथनं तिचा हात पकडला. तो म्हणाला, थांब, चाललीच कुठे? आपल्या मालकाच्या मुलीचा हात धरायला तुला लाज नाही का वाटत? ती तिरस्काराने म्हणाली. रामनाथ भाऊ, ती खरोखरच तसं करील, मी माझ्या अनुभवावरून सांगतो. त्याचवेळी दारातून प्रवेश करणारा झुंजार हसत म्हणाला, या कांचनमालाताई एखाद्याच्या तोंडात अशी सुंदर भडकवतात की त्याला जन्माची आठवण राहते. तुम्ही? ती आश्चर्याने म्हणाली. अर्थातच, माझ्याशिवाय तर दुसरं कोण येणार? पण कांचनताई, आपण नंतर बोलू. मला प्रथम येथील एक काम पूर्ण केलं पाहिजे. झुंजारनं दाराबाहेरून थोडं बोलणं ऐकलं होतं. आता स्वतःला पोलीस अधिकारी म्हणवणारे दोघे इसम खिशातून आपापली पिस्तुले काढण्याचा प्रयत्न करत आहे ते पाहून त्यानं सफाईने त्या दोघांच्या पाठीमागे जाऊन आपल्या पोलादी हातानं त्यांच्या मनगोटी पकडल्या. ही माझी युक्ती जरा रांगडी आहे, पण आता दुसरं करायला काही सवड नाही. नंतर दोन मडकी एकमेकावर आपटावी त्याप्रमाणे दोन्ही टाळकी एकमेकावर आपटली. त्यावेळी झालेला आवाज ऐकून कांचनमालेच्या अंगावर शहारे आले. त्यावेळी झुंजारच्या हालचाली एखाद्या पटाईत जादूगारालाही थक्क करण्यासारख्या होत्या. ते दोघे बदमाश खाली कोसळण्यापूर्वी त्यांची पिस्तुले झुंजारच्या हातात होती. धावा धावा, रामनाथ किंचाळला. झुंजारचा ठोसा किती जबरदस्त असतो याची त्याला चांगली आठवण होती. पण त्यानं पाऊल उचलण्यापूर्वी झुंजारच्या डाव्या हातातील पिस्तुलाचा दस्ता त्याच्या टकलावर बसून तोही बेशुद्ध मित्रांच्या अंगावर कोसळला होता. कांचनमाला तो सर्व प्रकार आश्चर्याने बघत होते. झुंजार आपले हात झटकत म्हणाले, ताई, आता आपलं इथं काम संपलंय, पण मला त्याचा अर्थ समजलंच नाही. तुम्ही इथे कसे आलात? तुम्ही माझ्या बाबांचं काय केलं? तुम्ही त्यांना पळवलं ना? होय, आणि मी आता तुम्हालाही पळवणार आहे, झुंजार म्हणाला. चर्चा करायला वेळ नाही, नंतर मी खुलासा करीन. झुंजार ते बोलत असताना तिला अलगद उचललं आणि खांद्यावर टाकून बाहेर धूम ठोकली. ती त्याच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. ओटीवर उभ्या असलेल्या विठून जेव्हा ते बघितलं तेव्हा त्याचा डोळ्यांवर विश्वास बसेना. एक माथेफिरू तरुण प्रत्येक वेळेला घरात घुसतो काय आणि कोणाला तरी उचलून पळवतो काय याचा अर्थ त्याला समजेना.
भानावर आल्यानंतर विठू ओरडून म्हणाला, चोर चोर, पोलीस पोलीस. झुंजारनं या खेपेला विठूकडे दुर्लक्ष केलं होतं, पण त्याला आनंदरावांकडे दुर्लक्ष करता आलं नाही. तो एका उडीसरशी त्या बंगल्याच्या सर्व पायऱ्या उतरून कांचनसह आपल्या मोटरीत बसला. तो समोरून आनंदरावांची कार आली, पण आनंदराव आपल्या कारमधून पुरते बाहेर पडण्यापूर्वी विजयाने आपली कार सुरू केली. झुंजार थांब, काय करतोयस तू? आनंदरावांनी कमरेवर दोन्ही हात ठेवून ओरडून विचारलं. तुम्हाला एवढं समजत नाही आनंदराव, मी माधवरावांच्या मुलीला पळवतोय, झुंजारनं ओरडून सांगितलं. आनंदराव काही बोलण्यापूर्वी झुंजारची कार दिसेनाशी झाली होती. बंगल्याच्या ओटीवर विठू ओरडत होता. त्या उदेतही ते तिघेही बदमाश शुद्धीवर आले होते. रामनाथच्या डोक्यावर मध्यभागी मुकुटाप्रमाणे टेंगूळ आले होते. बाकीचे दोघे आपले कपडे व्यवस्थित करत होते. माधवराव बहुधा मरण पावले असणार अशी त्यांची कल्पना होती. तिथे थांबण्यात आता काही अर्थ नव्हता. ते तिघे त्या खोलीतून बाहेर पडले आणि त्यांना एका गुबगुबीत गालाचे गृहस्थ समोर उभे आहेत असे दिसले. ते एक अतिशय हुशार CID अधिकारी आहेत अशी त्यांना कल्पना नव्हती. इथं काय चाललंय? त्यांनी विचारलं. मी CID inspector Anandrao. तर मग तुम्ही उशीरच आलात, रामनाथ म्हणाला. तुम्ही त्या वेड्याला पकडलं काय? तुमचं नाव रामनाथ असावं, नुकतंच मला नोकर सांगत होता, आनंदराव म्हणाले. होय, माझंच नाव रामनाथ. मी माधवरावांचा खाजगी चिटणीस आहे. त्या तरुण बदमाशानं प्रथम मालकांना पळवलं, नंतर पुन्हा येऊन माझ्यावर आणि माझ्या मित्रांवर हल्ला चढवला आणि या खेपेला ताईसाहेबांनाच पळवलं. तुम्ही काहीतरी केलं पाहिजे साहेब. ते सर्व ठीक, पण असा वेडेपणा करण्यात झुंजारचा काय उद्देश असावा? झुंजार? रामनाथनं आश्चर्याने विचारलं. साहेब, तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे? मला खूप माहिती आहे, आनंदराव म्हणाले. कधी कधी त्या माणसाच्या अंगात भूत संचारतं, मात्र तो बदमाश नाही. आता तुम्ही मला माहिती द्याल काय? मला काहीच माहिती नाही, रामनाथ चिडून म्हणाला. मला आधी एखादा डॉक्टर शोधला पाहिजे. माझ्या डोक्यावरील टेंगूळ पहा. बोलताना त्याच्या झोकांड्या जाऊ लागल्या होत्या. त्याच्या दोघा मित्रांनी त्याला हात धरून बाहेर नेलं आणि एका टॅक्सीत बसवलं. ती टॅक्सी सुरू झाल्यानंतर तिघांनी एकाच वेळी समाधानाचा निश्वास सोडला. आपण येथून निसटलो खरं, पण आपण पोलिसांशी आपला संबंध ठेवता कामा नये. तुम्ही आता दोघेही तुमच्या ठाण्यावर जाऊन दबा धरून बसा. आपल्या बड्या साहेबांचा मुक्काम सध्या मुंबईत आहे, ही सुदैवाची गोष्ट आहे. मला त्यांची ताबडतोब भेट घेतली पाहिजे, रामनाथ म्हणाला. रामनाथ महालक्ष्मीजवळ टॅक्सी थांबून उतरला आणि त्याचे दोघे मित्र पुढे निघून गेले. रामनाथचे डोके ठणकत होते तरी तो सरळ समुद्राकाठावरील एका सुंदर बंगल्याकडे गेला आणि त्याला ताबडतोब आत प्रवेश मिळाला.
सरकार तुमची वाट बघत आहेत, दरवाजावरील पारेकरी त्याला म्हणाला. माझी वाट बघत आहेत? रामनाथ आश्चर्याने म्हणाला. पण त्यानं आपलं बोलणं अर्धवट सोडलं आणि त्या भव्य आणि सुसज्ज दिवाणखान्यातून घाईघाईने पुढे जाऊन त्यानं तिथलं एक दार हळूच ठोठावलं. दार लागलीच उघडलं गेलं. रामनाथनं दबकत आत प्रवेश केला. समोरच एका भव्य टेबलाजवळ आरामशीर खुर्चीवर एक धिप्पाड आणि गौरवर्णाचा माणूस बसला होता. त्याचा चेहरा निश्चयी पण दयाळू होता. तो अतिशय आकर्षक आणि सुंदर पुरुष होता. त्याच्या कपाळावरील पुढले काही केस करड्या रंगाचे होते. त्याच्या चर्येवर विद्वत्तेचे ते झळकत होते. रामनाथ, तुला आज इतका उशीर का झाला? मी अर्ध्या तासापूर्वीच तुझी अपेक्षा करत होतो. तू आजारी दिसतोयस, बस, तो गृहस्थ म्हणाला. आजारी दिसणारा रामनाथ दचकला. भैरवनाथला सर्व गोष्टी आगाऊ समजतात याचं त्याला नेहमी नवल वाटे. तो म्हणाला, सरकार, माधवरावांनी आत्महत्या केली आहे असं आपल्याला समजलंच आहे का? मला त्याहून अधिक गोष्टी माहिती आहेत, तो म्हणाला. पण रामनाथ, जे काही घडलं ते मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. रामनाथ अधिक अस्वस्थ झाला. इतर कोणालाही न घाबरणारा हुशार आणि धूर्त रामनाथ आता मांजराच्या पंजात सापडलेल्या उंदराप्रमाणे घाबरला होता. भैरवनाथने आपल्या डोळ्यावरील काळा चष्मा दूर केला आणि त्याबरोबर रामनाथच्या अंगावर शहारे आले. असे घडणार हे त्याला माहीत होते. भैरवनाथचे डोळेच असे होते की ते पाहणाऱ्याच्या रक्ताचे पाणी होत असे. इतके तेजस्वी आणि प्रखर शक्तीचे डोळे दुनियेच्या पाठीवरील कोणाही माणसाचे नसतील. रामनाथ सारख्या उलट्या काळजाच्या माणसाचीही ते डोळे पाहताच पाचावर धारण बरसत असे. ती भैरवनाथच्या रागाची निशाणी होती. तो रागावल्याशिवाय कोणालाही त्याच्या डोळ्यांचे दर्शन घडत नसे. भैरवनाथने आपले डोळे क्षणभर रामनाथवर रोखले व पुन्हा आपला चष्मा डोळ्यांवर चढवला. रामनाथनं अडखळत माधवरावासंबंधीची हकीकत सांगितली. नंतर तो आपल्या टकलावर हळूवार हात फिरवत म्हणाला, त्या तरुण वेड्यानं सर्व घोटाळा केला. त्याचं नाव झुंजार आहे एवढी माहिती मिळाली. त्यानं माधवरावांना उचलून नेताच मी लागलीच गणू आणि शामू यांना बोलवून घेतलं. तिजोरीत आम्हाला त्या पत्राखेरीज काही सापडलं नाही. आम्ही त्या पत्रासंबंधीची माहिती त्या पोरीकडून जबरदस्तीने मिळवणार होतो. तोच तो वेडा झुंजार पुन्हा तिथे आला आणि या खेपेला त्यानं त्या पोरीला पळवलं. रामनाथ, तू पुन्हा पुन्हा तीच हकीकत सांगत आहेस, भैरवनाथ मध्येच म्हणाला. माधवरावांनी आत्महत्या करावी यात मुळीच आश्चर्य नाही. तू त्यांचा खाजगी कारभारी बनला होतास. तुझ्या अलीकडच्या रिपोर्टवरून माधवराव आत्महत्येचा विचार करतील हे स्पष्ट झाले होते. रामनाथला ते ऐकून मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, सरकार, अलीकडचे काही आठवडे तर माधवराव अगदी आनंदी दिसू लागले होते. आत्महत्येच्या प्रवृत्तीची ही निशाणी होती, पण ते तुझ्या लक्षात येणं शक्य नव्हतं.
ही माहिती मिळवण्यासाठीच मी तुला त्याचा खाजगी कारभारी बनवलं होतं. तो आणखी एक महिन्यात आत्महत्या करील असा माझा अंदाज होता. रामनाथ, तू त्याच्या विश्वासातील माणूस होतास. असे असताना तिजोरी उघडण्यासाठी तू गणू आणि शामू यांना बोलवलंस? तुझ्या जवळ चाव्या असताना तुला तसं करण्याची आवश्यकता नव्हती. तुझ्या हातून मोठी चूक झाली. पण सरकार, भैरवनाथनं आपलं बोट उचलून त्याला गप्प बसवलं आणि तो पुढे म्हणाला, त्या झुंजारनं मध्येच गडबड उडवली म्हणून तू त्या दोघांना बोलवलं असं तुला म्हणायचंय, खरं ना? सरकार, तुम्हाला दुसऱ्याच्या मनातील विचार कसे ओळखता येतात मला समजत नाही. तुम्ही ते पुस्तकाप्रमाणे वाचू शकता, रामनाथ म्हणाला. त्या झुंजारमुळे मला तसं करावं लागलं. माधवरावांचा तो मूर्ख नोकर पोलिसांना बोलवण्यासाठी टेलिफोनकडे धावला होता. मी तेवढ्या शुद्धीवर आलो म्हणून त्याला अडवू शकलो. नंतर त्या घरातील नोकरांचं समाधान व्हावं म्हणून मी गणू शामूला पोलीस अधिकारी बनवून तिथे येण्यास सांगितलं. जर झुंजार तिथे आला नसता तर बरं झालं असतं. पण आपण योग्य तेच केलं अशी तू स्वतःची फसवणूक करीत आहेस, भैरवनाथ म्हणाला. तू भलताच गोंधळ माजवलायस. खऱ्या पोलिसांनी आतापर्यंत विठूची जबाबणी घेतली असणार आणि तू आणलेले पोलीस अधिकारी बनावट होते हे त्या नोकरांच्या लक्षात आले असणार. आता तुला त्याच्याबद्दल प्रश्न विचारण्यात येतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं देणं तुला कठीण जाईल. भैरवनाथ काही क्षण आपल्या काळ्या चष्म्यातून रामनाथकडे बघत होते आणि नंतर म्हणाला, अगदी साधी गोष्ट होती आणि तुला बाहेरच्या मदतीची काही गरज नव्हती. माधवरावांनी आत्महत्या केली होती आणि त्यांच्या तिजोरीच्या टेबलच्या चाव्या तुझ्याजवळ होत्या. जरी तुला फारशी अक्कल नसली तरी माधवरावांनी आपल्या आत्महत्येची योजना फार काळजीपूर्वक तयार केली असणार हे तुझ्या लक्षात यायला हवे होते. त्यांनी पोलिसांना आणि आपल्या मंडळींना पत्र लिहिली असणार. पण सरकार, त्यांनी पत्र लिहिली नव्हती, घाबरलेला रामनाथ म्हणाला. फक्त आपल्या मुलीसाठी 4 ओळी लिहून ठेवल्या होत्या आणि विलासच्या दारातील पांडूच्या खणात आपण तिच्यासाठी काही महत्वाची वस्तू ठेवली असं त्यांनी त्या पत्रात लिहिलं होतं. त्या पांडूच्या खणात माधवरावांनी काही महत्वाचा पुरावा ठेवला असणार आणि त्यात माझंही नाव गोवलं असणार. त्यामुळे मला थोडासा त्रास होण्याचा संभव आहे, भैरवनाथ शांतपणे म्हणाला. सरकार, नुसता त्रास? रामनाथने आश्चर्याने विचारलं. होय, जरी माधवरावांचा कबुली जबाब पोलिसांच्या हाती पडला तरी ते माझे काही वाकडं करू शकणार नाहीत. पण मला थोडासा त्रास होईल. येत्या शनिवारी एक मोठा समारंभ आयोजला आहे, मला तो रद्द करता येणार नाही. पण पोलिसांच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मला मुंबईत अडकून पडावं लागेल, त्यामुळे थोडासा त्रास होईल. काही महत्वाचे सौदे करायचे आहेत. पण सरकार, विलासच्या दारातील पांडूच्या खणात या 4 शब्दांचा अर्थ मला समजत नाही, रामनाथ म्हणाला. मूर्खा, जोगेश्वरी येथे माधवरावांचा एक छोटासा बंगला आहे आणि त्याचं नाव आहे विलास, भैरवनाथ म्हणाला. तेथल्या पांडूच्या खणात जे काही आहे ते मला मिळालं पाहिजे. जा, सरळ तिथे जा आणि ते घेऊन ये.
रामनाथच्या सर्वांगाला कापरं भरलं. तो नुसता हुकूम नव्हता, ती धमकी होती. आधीच त्याच्या हातून चूक झाली होती आणि ही नवीन कामगिरी जर तो यशस्वी करू शकला नाही तर त्याच्यात आणि एखाद्या प्रेतात काही फरक राहणार नव्हता.